देवनागरीमधील अ अक्षर कसे लिहायचे, अ मराठी अ अक्षर कसे लिहायचे या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अ चा पहिला स्ट्रोक आहे, हा दुसरा स्ट्रोक आहे अ, हा तिसरा स्ट्रोक आणि चौथा स्ट्रोक, उभी रेष आणि पाचवा आडवी रेष, पाचवा स्ट्रोक. अशा पद्धतीनं देवनागरी मराठी अ अक्षर लेखन याचे स्ट्रोक आहेत बघा. हा पहिला अ चा स्ट्रोक एक अशा पद्धतीनं आहे. अ चा दुसरा स्ट्रोक अशा पद्धतीनं पेन घेऊन स्ट्रोक लिहा, दुसरा स्ट्रोक आणि अ चा तिसरा आहे. त्यानंतर चार सरळ रेष, उभी रेष, अ चौथा स्ट्रोक आणि वरती आडवी रेष, पाचवा स्ट्रोक. मराठीमधील अ स्वर पाचवा स्ट्रोक. अ पासून इथे बघा 1 2 3 4 आणि 5 तयार झाले अ अक्षर. अ पासून शब्द बनतो. अ पासून शब्द तयार होतो अननस. अननस, अ अननस. सुरुवातीचं अक्षर आहे अ. अ पासून शब्द तयार होतो अननस. अ चे एकूण 5 स्ट्रोक आहेत. अ अक्षरापासून शब्द तयार होतो अननस.